नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज 28 मे 2025 शिक्षक भरती अर्थात टेटच्या पहिल्या शिफ्टचा पेपर आता झालेला आहे आणि विद्यार्थी पेपर देऊन आता बाहेर येतात. आपण जाणून घेऊया पेपर कसा होता. मॅडम नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, मी प्रियंका बस्ते.
प्रियंका मॅडम, पेपर कसा गेला तुम्हाला?
एकंदरीत पेपर छान होता. पझल, सिटिंग अरेंजमेंट, इनइक्वॅलिटी हे आलेलं होतं आणि मराठी मानसशास्त्र खूप छान होतं.
हा, पप्पा कडून गेला. हा,
आणि पोरांनी फक्त आहे ना टाइम मॅनेजमेंटचा इश्यू आहे, ते स्क्रोलिंगला वगैरे वेळ जातो, तर स्क्रोलिंगच्या त्याच्यात वेळ जातो, त्या कारणाने थोडंसं म्हणजे टाइम मॅनेजमेंट करावा आणि बाकी सगळं व्यवस्थित होता पेपर.
बर. बुद्धिमापन चाचणीमध्ये साधारणतः कुठल्या कुठल्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात, जसे की सिटिंग अरेंजमेंट असेल किंवा रिलेशन असेल?
हो, सिटिंग अरेंजमेंट होती, पझल होती एक पझल, ही मन पझल आली होती मला आज. आणि sitting arrangement, linear sitting arrangement आणि सर्क्युलर सिटिंग अरेंजमेंट, इनइक्वॅलिटीचे 5 प्रश्न होते, डायरेक्शनवर होता, परत ब्लड रिलेशनवर होता, क्रिटिकल रिझनिंगवरही बरेच प्रश्न होते, ॲड्रेस मॅचिंगचे पण 7, 8, 10 प्रश्न होते मला.
बर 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 मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण कसं होतं?
हा, इंग्लिशही सोपं होतं. इंग्लिशचं एक पॅराजंबल आलं होतं आणि मराठी व्याकरण आपले हे एक वचन, एक वचन आणि एक वचन, परत एक म्हण होतं, म्हणचा अर्थ होता, त्याच्यावरून म्हण तयार करायची होती, त्या अर्थावरून ती म्हण सांगायची होती.
सगळे प्रश्न सोडवले?
हो, मी पूर्ण 200 अटेम्प्ट केले.
म्हणजे फक्त वेळेचं जर व्यवस्थापन केलं तर पेपर सोपा येतो.
हो, पेपर वेळेचं नियोजन पाहिजे, वेळेचं नियोजन असल्यावर पेपर छान येतो. गणितही चांगलं होतं, पण मला वेळ थोडा कमी असल्यामुळे मी शक्यतोवर अंदाजे उत्तर दिले.
बर. इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून revision session, lecture, marathon session आपण घेतोय, त्याचा काही फायदा होतोय?
हो, मी इग्नाइट अकॅडमीचे 6.0ची विद्यार्थिनी आहे. तर इग्नाइट अकॅडमी खूप छान सगळ्यांना सहकार्य करते, तर सगळ्यांनी त्यांचे मॅरेथॉन बघावा आणि सगळ्यांनी त्याचे रिव्हिजन करावं.
Thank you madam.
सगळ्या सरांचे, आता मी जे क्लास लावले त्या सगळ्या सरांचे खूप आभार आहे की त्यांनी छान शिकवले, छान टीचिंग करतात.
Thank you madam, thank you. तुमचं नाव सांगा ताई आणि पेपर कसा गेला ते सांगा.
पेपर चांगला गेला, पण टायमिंग नाही कमी पडला मला.
हा, एकंदरीत पेपर तुम्हाला यातलं काय सोपं वाटलं, काय अवघड वाटलं?
सायकोलॉजी चांगलं होतं,
बर. बुद्धिमापन.
बुद्धिमत्ता पण चांगलं होतं.
अच्छा, वेळ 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 नाही पुरला.
नाही, वेळ कमी पडला मला.
पण सगळे प्रश्न सोडवले की काही राहिले?
हा, राहिले काही प्रश्न माझे.
अच्छा, आणि
हो, टाइम मॅनेजमेंट पाहिजे, तो कमी पडला माझा, त्यामुळे.
बर, बाकी एक्झाम सेंटरमध्ये कीबोर्ड, माऊस, मॉनिटर, कम्प्युटर सगळं व्यवस्थित चालतं?
सर्व व्यवस्था खूप छान होती माझी. हो, काहीच प्रॉब्लेम नाही.
काय सांगाल मग, एका पेपर सोपं, अवघड की मध्यम होता?
नाही, पेपर चांगला होता, सोपा होता.
सोपं.
हां, फक्त टायमिंगचा इश्यू होता, बाकी काही नाही.
बर. नमस्कार ताई, काय नाव तुमचं?
नमस्कार, श्रद्धा हजारे.
तुम्हाला कसं गेला पेपर?
ठीक होता, मॉडरेट होता. फक्त टाइम मॅनेजमेंट बेसिकली ॲडजस्टमेंट झाला पाहिजे आणि एक सांगेल मी, पझल सोडवण्याची जास्तीत जास्त प्रॅक्टिस हवी.
आता ज्यांचा पेपर उद्या आहे किंवा पुढच्या एक दोन दिवसामध्ये पेपर आहे, अशा मुलांना थोडीशी भीती वाटते पेपर संदर्भात. काय सांगाल, त्यांनी राहिलेल्या वेळेमध्ये कशा पद्धतीने रिव्हिजन केली पाहिजे किंवा काय फोकस केलं पाहिजे?
मी एकच सांगेल की जे टॉपिक्स आहे, जसे अरेंजमेंट वगैरे, बेसिक टॉपिक तर सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यानंतर आपण टॉपिक वाईज इग्नाईटचे लेक्चर्स यूट्यूबला फ्री आहे, त्याच्यातनं इतकी पटकन कन्सेप्ट क्लिअर होते. बोबडे सरांचं म्हणा, शेळके सरांचं मराठी, मानसशास्त्र, एकदम म्हणजे असं काही हेच नाही आहे लॉजिक. त्याच्यानंतर पटकन आपण लेक्चर्स बघितले तरी लक्षात येतात. मी पण इग्नाईटची स्टुडंट आहे, मी पण ऑफलाईन म्हणजे ऑनलाईन दोन्ही लेक्चर्स केलेले होते, पण मग इझी वाटलं. त्याच्यानंतर बोबडे सर जे म्हणतात की मस्ट पझल्सचं तुम्ही रिव्हिजन खूप करा, कारण की वेळ कमी असल्यामुळे सोडवण्यात वेळ जातो. तो टाइम मॅनेजमेंट खूप गरजेचं आहे. मॅथ्सचं पण नंबर सिरीज, अल्फा, ॲड्रेसचे भरपूर प्रश्न आहे. त्याच्यानंतर डायग्रॅम आहे, बुद्धिमत्ता पण सरांमुळे इझी गेलं आहे खूप. आणि इंग्लिश तर बेसिक होतं, असं खूप हेक्टिक काहीच नव्हतं.
म्हणजे तुमचंही म्हणणं तेच आहे की वेळेचं जर मॅनेजमेंट केलं तर पेपर सोपा येतो.
तरी होतं नाही, आपल्याला स्क्रोल प्रश्न करण्यामध्ये खूप वेळ जातो, त्यामुळे नंतरचे प्रश्न सोपे, पण टाइम मॅनेजमेंट मस्ट आहे. शेवटी शेवटी खूप वेळ कमी असतो, काही प्रश्न आपल्याला
प्रश्न सलग म्हणजे मराठीचे प्रश्न सेपरेट, इंग्लिशचे सेपरेट असे येतात की मिक्स येतात?
नाही नाही नाही, मिक्स येतात, मिक्स येतात. पण छान आहे, मराठी पण इझी आहे. मानसशास्त्र तर शास्त्रज्ञ वगैरे काहीच नाही आहे, इझी आहे. आणि यूट्यूबवर इग्नाईटचे लेक्चर्स करा फ्री, एकदम हेल्प होईल. म्हणजे तिथे काही डोकं लावण्याची गरजच नाही आपल्याला, सेकंदात आन्सर क्लिक होतोय.
Okay, yes, thank you, thank you madam, thank you.
Thank you.
आपण विद्यार्थिनींकडून प्रातिनिधिक फीडबॅक घेतले. पेपर खूप सोपा आहे, विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतोय आणि विशेष गोष्ट म्हणजे इग्नाईटच्या माध्यमातून जे मॅरेथॉन सेशन, जे लेक्चर सिरीज आपली चालू आहे, त्याचा ह्या सर्वच टेटच्या विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होतोय असंही विद्यार्थी म्हणतायत. अशाच प्रकारे प्रत्येक एक्झामचं अनालिसिस पाहण्यासाठी, प्रत्येक नवीन एक्झामची अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपलं इग्नाइट अकॅडमीचे हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.